मित्रांनो, एकदा काय झालं, गावातल्या रामूच्या गाईला पिल्लू झालं. रामू रोज त्याला गवत पाणी देऊन नीट काळजी घ्यायचा. काही दिवसांनी ते पिल्लू मोठं झालं आणि त्याच्यापासून अजून गायी, अजून पिल्लं, म्हणजेच संपूर्ण कळपच तयार झाला. आता तुम्ही म्हणाल, हे तर प्राण्यांचं झालं, पण पैशाचं काय? तर ऐका, पैसासुद्धा अगदी तसाच आहे. तुम्ही जर पैशाला सुरक्षित ठिकाणी योग्य गुंतवणुकीत ठेवलं तर त्या पैशाची पिल्लं होतात आणि ही पिल्लं मोठी झाली की त्यांनाही पुन्हा पिल्लं होतात. ह्यालाच म्हणतात चक्रवाढ व्याजाची जादू. जशी रामूच्या एका गायीपासून संपूर्ण कळप तयार झाला, तशी तुमच्या एक रुपयापासून संपूर्ण श्रीमंती उभी राहू शकते. फक्त शर्त एवढीच, पैशाची नीट काळजी घ्या आणि योग्य गुंतवणूक करा. आजच्या या भागात आपण पाहणार आहोत हाच जादुई प्रवास, श्रीमंतीचा राजमार्ग, चक्रवाढ व्याजाची कथा व कवितेच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
लहानशी रक्कम ठेव मी आज, उद्या बनेल सोन्याचा ताज. थेंबा थेंबाने सागर भरत, वेळच सांगतोय वेळच शिकवत. गणतीत आहे चमत्कार, गणतीने जिंकशील संसार. चक्रवाढ व्याजाची जादू रे, दिवसेंदिवस वाढते तेजूरे. चक्रवाढ व्याजाची जादू रे, थांबशील तर चुकशील रे. नोटांची गाठ बांधली खरी, स्वप्नांची कास धरली खरी. लक्ष्मीच हसू कमवायचं, आयुष्याला फुलवायचं. गणतीत आहे चमत्कार, गणतीने जिंकशील संसार. चक्रवाढ व्याजाची जादू रे, दिवसेंदिवस वाढते तेजूरे. चक्रवाढ व्याजाची जादू रे, थांबशील तर चुकशील रे.
कथा: चक्रवाढ व्याजाची जादू. एका मोठ्या कंपनीत दोन मित्र काम करीत होते, अतुल आणि विजय.
एके दिवशी कंपनीने कर्मचाऱ्यांना इन्सेंटिव्ह बोनस म्हणून प्रत्येकी पन्नास हजार रुपये दिले. दोघेही खूप आनंदी झाले. विजय म्हणाला, ही रक्कम मी घरात सुरक्षित ठेवतो, काहीही झाले तरी पैसा हाताशी राहील. पण अतुल विचार करू लागला, जर मी ही रक्कम बँकेत ठेवली तर दोन फायद्यांचा खेळ होईल. एक तर पैसा सुरक्षित राहील आणि त्यावर व्याज मिळत राहील, आणि व्याजावर व्याज मिळाले तर पैसा झपाट्याने वाढेल. अतुलने पैसे बँकेत ठेवले. त्याला दरवर्षी बारा टक्के चक्रवाढ व्याज मिळत गेले. पहिल्या वर्षी रक्कम थोडी वाढली, दुसऱ्या वर्षी आणखी जास्त आणि पाचव्या वर्षीनी त्याची पन्नास हजारांची ठेव वाढून झाली अठ्ठ्याऐंशी हजार एकशे सतरा रुपये. काही वर्षांनी जेव्हा गरज पडली, विजयकडे अजूनही तेवढेच पन्नास हजार रुपये होते, पण अतुलकडे मोठी रक्कम साठली होती. विजयला तेव्हा पश्चाताप झाला की अरे, मी जर हे पैसे घरात ठेवण्याऐवजी बँकेत ठेवले असते तर आज माझ्याजवळही तुझ्यासारखी मोठी रक्कम असती. या कथेचा संदेश: पैसा घरात ठेवला तर तो फक्त बसून राहतो, पण बँकेत ठेवला तर तो तुमच्यासाठी काम करतो आणि चक्रवाढ व्याज हा पैशाला वाढवण्याचा सर्वोत्तम मंत्र आहे.